नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वसई पूर्वेच्या एव्हरशाईन सिटी येथे मंगळवारी रात्री दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या अकरा जणांच्या टोळीचा कट उधळून टाकण्यात पोलिसांना यश आले आहे. यावेळी आरोपींकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. वसईच्या गुन्हे प्रकटीकरण शाखा दोन तसेच वालीव, माणिकपूर आणि आचोले पोलीस ठाण्याच्या पथकांकडून ही कारवाई करण्यात आली आहे. मंगळवारी रात्री वसई पूर्वेच्या एव्हरशाईन सिटी येथील राम रहीम नगर परिसरातील एका बंगल्यात सशस्त्र दरोडा टाकण्याच्या हेतूने काही जण येणार असल्याची माहिती वसईच्या गुन्हे प्रकटीकरण शाखा दोन ला प्राप्त झाली होती. यानुसार पोलिसांच्या पथकाने या परिसरात सापळा रचला होता. यावेळी करण्यात आलेल्या कारवाईत अकरा जणांना अटक करण्यात आली असून आरोपींकडून यावेळी एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली असून दरोडा टाकण्यासाठी आणलेले इतर साहित्य असा एक लाख सत्याहत्तर हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील आठ आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात पालघर, मुंबई आणि ठाणे येथील विविध पोलीस ठाण्यात तेरा गुन्ह्यांची नोंद आहे. सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. ही कारवाई वसईच्या गुन्हे प्रकटीकरण शाखा दोनचे पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक संतोष घाडगे, अजित गीते तसेच वालीव आणि माणिकपूर आणि आचोले पोलीस ठाण्याच्या पोलिसांच्या पथकाकडून करण्यात आली. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.